तर आमच्यासोबत आता एक सीन झालाय.
ग्लो आलाय, ग्लो, नॅचरल ग्लो आलाय.
आपल्या मुलीची साडी.
लाडी आहे अलका कुबल. नको मारू नको.
हॅलो गाईज, आणि आता किती वाजले? मी दरवेळी हा प्रश्न विचारते तुला.
1 वाजता.
1 वाजलाय रात्रीचा आणि आम्ही कुठे चाललो आहे दीपाली?
गावाला.
कणकवली. सगळ्यांना माहिती आहे आमचं गाव कोणतं आहे ते. तर आम्ही आता कणकवलीला निघालोय, मावशीच्या मुलाचं लग्न आहे म्हणून. आणि इकडनं मम्मी येते. तर आम्ही लग्नातली सगळी मज्जा दाखवू तुम्हाला, आम्ही काय काय मज्जा करणार आहे ते. आई बसल्यात, बाबा आणि दीपाली. बाबा हाय करा. काय बोलायचं होतं तुम्हाला मगाशी?
काय नाही बोलायचं मला.
बोलत होता तुम्ही काहीतरी.
काय?
तुमच्या बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, मग तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय.
एक्सायटेड आहेत. मेहंदी पण काढून झाली आहे, बघू.
पण रंगली नाही.
रंगली नाही आहे ती, कारण की हा, कारण आम्ही ती आताच काढली.
कलर नाही आला.
आम्ही म्हणजे दीपालीने काढली आहे, आताच काढली आणि लगेच धुतली, कारण की ट्रेनने प्रवास करायचा आहे. पण बघू उद्या तिकडे कदाचित मेहंदी काढायला मिळेल का? होणार आहे ना, मग तेव्हा मी पण काढेन मेहंदी.
सो आली का बॅग?
ट्रेन आली, ट्रेन दाखव.
सो फायनली आता आली आहे. मला झोपायचं जाऊन.
सगळे लोक झोपेतून उठले आहेत आता आणि आम्ही वाट बघतोय वैभववाडी यायची. तर आमच्यासोबत आता एक सीन झालाय. दिवेश आणि बाबा पुढे गेलेत, कारण की वैभववाडीला ट्रेन थोडा वेळ थांबलेली होती आणि आम्हाला वाटलं की आम्हाला उतरायला मिळेल, बट नाही भेटलं. ती लोक बिचारे ट्रॅकवर उतरून गेलेत पुढे सध्या आणि आम्ही इथेच राहिलो ट्रेनमध्ये. तर आम्ही आता कणकवलीला उतरणार आहे डायरेक्ट आणि मग तिकडे जाऊन आम्ही भेटू. बघू आता कसं भेटायला मिळणार आहे ते. सीन झाला मोठा.
नक्कल करतो. आणि ना प्लॅटफॉर्म पण आलं नव्हतं तिथे, ट्रॅकवर उतरून जायचं होतं म्हणून पण वेळ लागला. प्लॅटफॉर्म आलं असतं तर आम्ही बॅग टाकला असता तरी. चालेल, जाऊ दे, ठीक आहे. ती दोघं पुढे गेलेत, आम्ही मागून जातोय. चलो फायनली आमचे दोन पार्सल पुढे गेले आणि आम्ही आता चाललोय मागून.
किती चांगली असती याला काय ते.
इथून कोणतरी न्यायला येणार होतं ना आपल्याला.
नाही नाही.
दिवेशची अजून आंघोळ नसेल झाली.
पप्पा येत आहेत ना, पप्पा आले असतील. हे काय आले? कुठे आहेत?
कुठे आहेत? दिवेश आहे.
दादा आला. अरे खायला आपण काहीच नाही घेतलंय हा?
हा ना.
काहीच नाही घेतलं, असं रिकामी आलोय. काय रे, त्यांना खाऊ काय घेऊन गेलास?
काय नाही, आता आल्या,
असाच गेलास.
कैवल्य काय नाही केलं दादाने?
थांबवलेच नाही काकांनी. काका बोलतात नको काय खाऊ नको.
हॅलो,
नंतर घेऊ.
चला बसा.
चला.
कसं वाटलं मग ट्रॅक वरनं पुढे जाऊन?
पैसे पैसे, बॅग बॅग
मजा मजा.
बॅग.
ओ शिट, बॅग राहणार होती आता.
सो फायनली सगळेजण आले, तयारी करतायत. मी बसलो बाहेर. आपल्याला जास्त टाइम लागत नाही, 2 मिनिटाचा टाइम आहे. बाकी सगळेजण तयारी करतात. बाकी असे हे कोकणातलं लग्न कर, छानसा मंडप बांधलाय. अजून दाखवा. आता आम्ही तिथून साखरपुडा जाणार आहे परत वैभववाडीला. तिथून आलो तिथूनच परत जाणार, तिकडेच जाणार आहे परत वैभववाडीला.
हॅलो, तर आम्ही आता रेडी होऊन चाललो आहे साखरपुड्याला आणि इथे मावशी आहे आमच्यासोबत.
ते काच नाही निघत.
मावशी हाय बोला.
हाय.
हाय. पहिल्यांदा, पहिल्यांदा नाही, अजून एका व्लॉग मध्ये आहात तुम्ही लग्नाच्या. आणि आम्ही सगळेजण मस्त रेडी झालोय. दीपाली दाखवते. हा हिरोईन नितेश ऍज ऑलवेज, बाबा आणि दिवेश पुढे बसले. जाऊ दे. तर अजून किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला?
एक तास, एक तास लागेल.
एक तास. ठीक आहे, मग आता तिकडे पोहोचल्यावर दाखवतो आम्ही काय काय आहे अरेंजमेंट.
गावचं लग्न कसं
हा, गावचं लग्न दाखवतो आम्ही. का साखरपुडा आहे आणि उद्या लग्न आहे आणि उद्या लग्न झाल्यावर आम्ही लगेच निघणार आहे.
साखरपुडा.
तर आम्ही इकडे फक्त एकच दिवस आलो राहायला, पण ठीक आहे, एका दिवसात मजा करून घ्यायची.
काय आलं? काय बोलते ती?
आम्ही आता इथे पोहोचलोय मुलीच्या घरी साखरपुड्यासाठी.
तू आज जर ही साडी घातली असती ना हर्षू.
हळू बोल जरा, तिथपर्यंत तिचा आवाज ना कुठून पण येतो.
हा व्हिडिओ मध्ये गावच्या सगळ्या बॅकग्राऊंडला मम्मीचा आवाज आहे.
व्हिडिओ मध्ये चालू मम्मीचा आवाज आहे.
गाडी येते.
बोल आता.
आणि हा आमचा लुक आहे आजचा.
हे थांबे, थांब, कुठं चालली ती?
जाऊ दे ना मग तिला.
तू घेऊन जाणार ना?
या साईडला आहे दीपाली.
की ही साडी तू घातली असतीस ना दिवेच्या शर्टला मॅचिंग झालं असतं.
आणि धुळामधून बाहेर आले. किती धुळे होते त्याच्या मागे. आणि हा दीपालीचा लुक आहे.
ग्लो आलाय, ग्लो.
ग्लो आला आम्हाला नॅचरल.
नॅचरल ग्लो आलाय.
लाल मातीतले आहोत आम्ही.
आम्हाला ब्लश लावायची गरज नाहीये.
आम्ही मस्त आलो. टमटम होती ना ती आपण आलो ती.
इकडचं पण निघालं, इकडचं पण निघालं.
हा
वडापने आलोय, वडाप. झालंच दिसत नाही ते.
काय वडा.
वडाप.
That is not a word using in Konkan.
आणि मम्मी, mummy दाखवा तुमचा लुक आजचा.
6 seater.
आईंचा ब्लाऊज एकदम भारी वाटतंय. सगळ्यांकडनं कॉम्प्लिमेंट मिळालं त्यांना.
नाही, मीच भारी आहे.
<laughs> हे पण बरोबर आहे. आणि आमचे कुठे गेले?
आलो आलो, चला.
हा एकदम छावा छा.
चाल छावा काय. सो कसं बसं करत आम्ही आता आलोय सगळेजण. फुल ऍडव्हेंचर केलं आज.
हा ना, सकाळी आम्ही आलो, काय केलं ही दोघं जण तुम्हाला सांगितलं तशी मी अर्धी स्टोरी.
नमस्कार.
मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. मी ओळख करून देतो, नवरी मुलगीचे वडील आहेत, उभे राहा. हे आजोबा आहेत, हे सुद्धा गोंधळचे आमचेच पाहुणे आहेत. होय. हे हा हे यमडी माझे खास आहेत, हे जाधव साहेब आमचे खास आहेत आणि तुम्ही सर्व आलेली मंडळी सुद्धा माझीच आहात. नमस्कार.
दीपाली हरिश्चंद्र नेवरेकर.
आता पसंत तू हा मग तू स्वतःच्या मनाने पसंत केलं की तुला कोणाला कोणी सांगितलं बाबा तुझ्या इच्छेविरुद्ध आहे की इच्छेच्या बाहेर आहे तुला?
नाही, इच्छेविरुद्ध नाही.
म्हणजे तुला स्वतः तू स्वतः
विचारतो.
म्हणजे लग्न करायला ठरवलं कसं काय ठरवलं तुकडे तुम्ही?
जाधव काय आहे?
अगं लग्न करणार की कसं काय करणार तुम्ही?
आज साखरपुडा, उद्या लग्न सांग.
सगळं तुमच्या मताने काय जाधव,
आम्ही आहेत अजून.
काय
तुझं नाव काय?
अहो ते झालंय सगळं करून.
नाही तुम्ही विचारा.
हो.
ए
होय, कशाला आता?
अरे पद्धत आहे, राहू दे, करू दे, मजा येते.
मजा येते. तो म्हणतो मजा येते.
नाही तुम्ही विचारलं तरी चालू शकता.
पण
काय सोडलं आपणच आहे. हा बरं तुम्ही बघा.
एवढा मात्र जोरात बोलला.
आता व्यक्त वेळ झालाय. हो या
मारा ना तुम्ही पण काय या महाराज मार. हा शाबास.
नको, मी बरोबर नाही.
आणि इकडे आण माझ्याकडे.
नमस्कार.
अरे टोपी घालायची.
लखुबाई आई माते सही तुका भरला पलटवला नाटवला असा हे मर्यादा ते ते मर्यादा एकमत करून एकताट करून काय जरी अडचण जरी असली तीचपासून त्या पर्याय दाखवायला तो आधार आणि एकाचे 21 5 25 भेटणार बापाशी माझ्या सुखी राहा.
होय महाराजा. होय महाराजा.
आणि भरल्या फळा राजीव.
हो काढूया. मी व्हिडिओ करते, फोटो नाही काढत आहे. <laughs> दीपालीला तर तुम्ही लोक ओळखता. आणि चला आपली आपली ओळख करून द्या वहिनी.
मी मानसी यांची
आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहेत मानसी वहिनी सुद्धा. आता परत ओळख करून देतात.
मी मानसी नवऱ्या मुलाची मी वहिनी.
वहिनी.
मी समृद्धी कोतापकर, नवऱ्या मुलाची बहीण.
बहीण. आणि आपण I think last time तुमच्या घरी आलेलो तेव्हा व्हिडिओ नाही केला ना, फोटो काढलेला तेव्हा, त्यामुळे ओळख करता नाही आली, रात्र खूप झालेली, त्यामुळे आता ओळख करून दिली आहे. तर आता बघू पुढचा कार्यक्रम तुम्हाला दाखवू हळूहळू.
मी हर्षूची मोठी नणंद.
मोठी ननंद, वहिनी, ननंद, ननंद. ठीक आहे, आता बाकीचा कार्यक्रम मी हळूहळू दाखवते.
आम्ही आमच्याकडे असंच असतं, जास्त असं हे नाही करत. तिकडे बघ, तिकडे बघ.
Video video.
चल हर्षू चल. ही मोठी वहिनी आहे हा, सर्वात. काढतेस काय ग?
हो.
बघ
चला झाला आता, चला चला.
कसं दिसतंय आता.
देवाच्या पाया पडून दिलं, देवाच्या पाया.
ते दीपा हस जरा हस.
सोबत दीपाली नवरेला आई आमची सोबत दीपाली बसाया मंदिरात जा. आईला बोलवा तिच्या आईला, आपल्या मुलीची साडी परणाया, आपल्या मुलीची साडी परणाया. करत करे जाजामधी सुशांत झोपलास करे जाजामधी बाप गेला उठवाये. फुलू दे ग बाग माझ्या फिरतीच्या गबाली, फुलू दे ग बाग माझ्या फिरतीच्या गबाली. या
प्राण तुमच्यामुळे माझा कुंकवाला मान.
चला टाळ्या.
चल ना. ए, बस.
बस बस.
तो तुमच्याकडेच राहतोय फक्त.
तू आता तो जेवण झालं नाही अजून.
मला वाढलेलीच नाही कोणी.
ते बघ वाढतायत.
आता वाढताय.
जेवणाची पंगत बसलेली आहे पहिली.
पहिल्याच पंक्तीला बसले.
आमच्या दोघींचा उपवास आहे, त्यामुळे आम्हाला कोणी जेवायला देत नाहीये. तर ठीक आहे, आता काय करणार. आम्ही संध्याकाळी बिर्याणी खाणार आहे, व्हेज.
पापड खाऊ शकता तुम्ही.
झालं सगळ्यांचं फोटोशूट करून? अजून बाकी आहेत फोटो काढायचे.
ए हा ए हा हवा हा पण आहे तिच्यासोबत याच्यामध्ये, हा, लक्षात ठेव.
आणि आमचा पर्सनल
मम्मीकडे बघ कोणीतरी, मम्मीकडे बघा.
हे तिका जाऊ दे, तिका जाऊ दे, थांबा.
तिका जाऊ दे म्हणजे कोणाक जाऊ दे.
झाला आता जेवण बिवून सगळा झालेला आमचा. आता घरात जायची वाट बघतो, कधी कोण गाडी काढता आणि कधी पळतो असा झाला.
त्याआधी फोटोशूट,
माका ऐकलं
त्याआधी फोटोशूट पूर्ण
हा बघते, काढा
झालं चल.
ह्यांचे फोटो काय संपत नाहीत.
कर, काय बोलणार रे, फोटोशूट
ए जा तू टोपी घाल,
जा.
पूर्ण करतो.
बरे येते.
ए सार्थक ये ना पटकन, काय नाटक
करतत.
त्याआधी फोटोशूट पूर्ण करतात.
करतो?
बोल, काय बोलतो ते?
तर आता साखरपुडा झालेला आहे, संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता घरी चाललो आहे, कारण की आज संध्याकाळी नाही मम्मीची वाट बघतात आणि कारण की आज संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम आहे आमच्याकडे.
बसले का जाऊन?
सगळं लगेच लगेच आहे.
सगळं लगेच लगेच आहे. सो आता साखरपुडा, संध्याकाळी हळद, आम्हाला घरी जाऊन आता हळदीची तयारी करायची आहे. सो let's go, मी तिकडे जाऊन दाखवते मग आता हळदीची तयारी. हा या या.
लांब गेली तिकडे पुढे.
काय दिसते ना ती खाली
हा मस्त वाटतंय ना एकदम. मागे असं तिचं लग्न आहे, मंडप घातला मागे. आम्ही कसे दिसतोय?
थकलेल्या इकडे, थकलेली बाई आहे.
थकलेल्या बाया.
थकलेल्या, भागलेल्या, चिडलेल्या.
मागा मेरे को घर जाना है.
हिचा आवाज अरे ऊन आहे काय येडी
आची लाडी
त्याने व्हिडिओच केला नाही.
माहेर अलका कुबल बस आत चल.
माहेरची साडी, माहेरची नाही दीपक.
बर बर
सकाळीच बोलले
काय काय परत
बर
आज मी अलका कुबलच दिसते.
बर.
आमच्याकडे अलका कुबल आहे.
काय म्हणू? या नाही ह्यांची हा घरात यायला सांगा.
नवऱ्यासाठी स्पेशल सीट
नवऱ्यासाठी स्पेशल सीट आहे
सगळ्यांच्या मध्ये.
सगळ्यांच्या मध्ये. इकडे सगळा महिला मंडळ डान्स करताना रील करण्याची हौस, कोरिओग्राफर आणि टीम. सो इथे आता काय ते तांदूळ निवडण्याचा
तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम.
चहा पण आजचाही खतम हो गया चहा भी.
कार्यक्रम चालू होणार आहे.
चहा हवी आहे?
आणि हे गरीब लोक, हे काय रे
चहा हवी आहे तुका?
काय आलं?
खय आता
तुका तुका चाय भैये?
काय नाही, आता त्या जातय हे करू, लाकडं बांधून जातंय.
चाय
दिला मी तांदूळ टाक थोडे.
वहिनी बघणार नाही तोपर्यंत येणार नाही सर, लक्षात ठेव.
येऊ दे काय ते आरामात येऊ दे रे बाबा.
सो थोड्यापूर्वी तिकडे लावला होता, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं. मग बँजो तिथे लावला होता, नाचलो. आता इकडे लावला बाहेर. आता इकडे नाचणार थोडा वेळ. आतमध्ये बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे.
काय अवतार झाला आमचा.
बघा, बायांसाठी तिथला तांदूळ निवडायचे, बांगड्या भरायचा.
रील करून.
आम्हाला काय नाही, आम्ही फक्त असंच खायला आलोय, नाचायला आलोय, कामं करायला. मगाशी कामं
काय नाही, मगाशी एवढं नाचून घेतलं ना, घाम दिसतो, हा घाम दिसतो आलेला. नाचत होता येड्यासारखा.
येणार का?
मग तुझी व्हिडिओ बघ, तुला कळेल.
ठीक आहे, बघून सांगा मी चांगला नाचत होतो की वाईट नाचत होतो की खूप वाईट नाचत होतो.
खूप वाईट, खूप वाईट.
हा, कमेंट.
आणि एकटाच नाचत होता.
हा, मग तू व्हिडिओ करत होती ना माझी?
मेरे को कोई देखता ही नहीं है.
तू व्हिडिओ करत होतीस ना माझी? बाय the way, तू साडी कधी नेसणार आहे दुसरी?
नेसणार आहे ह्या साडीत कशी.
काय चांगलीच दिसतेस तू सगळ्या साड्यांमध्ये. अरे ऐसी कोई साडी बनी नहीं जिसमें मेरी बायको अच्छी नहीं दिखती. चला.
तू लावलं ना? काय नाही काय हळद लावत नाही. कुटिली हळद कुटिली खंडिया पोत्यानी, खंडिया पोत्यानी, हळद कुटिली, हळद कुटिली, खंडिया पोत्यानी.
इथे पण लागतील ना तुम्हाला? धुवून घ्या पण.
नको मारू नको.
पिल्लू आहे.
चला मारू.
गणेश गणेश भारी आहे. काय नाही नाही टाकला नाही खापा.
अजून मेला नाही.
काय?
मन्यार होता ना?
ह्यांनाच बोलतो.
ते मन्यार.
जाऊ दे चल.
एक मारलं की सात येतात.
माहित नाही, आम्ही आतमध्ये होतो, आम्हाला काय माहित.
तारीचे ग मुरत मेडी, तुझ्यावर भार कैशाचा, तुझ्यावर भार कैशाचा, माझ्यावर भार हळदीचा, माझ्यावर भार कुंकवाचा, दाराचे ग मुरत मेडी.
काय तुझी बँड कुठे तुझा? <laughs> तुझं बँड कुठे? Where is your band? ए काय ह्याचा बँड कुठे आहे? एकच आहे ना याच्या बँड मध्ये, बाकीचे कुठे आहेत? बाय दिवेश. हा आला. टीम बरड. आपल्याकडे नवीन बँड आहे, नवीन आलाय, थांबा. फायनली आम्ही दिवसभराचं आता जेवायला बसलोय.
काय जेवायला?
Biryani, veg
It's veg pulao.
Biryani.
ओले काजू टाकलेले. पहिल्यांदा खाल्ले असेल ना ओले काजू टाकलेले?
तुला तीन मिळाले,
तुला काय
लकी पर्सन. मला एकच मिळाला.
तीन ओले काजू, मला एक पण नाही भेटलाय अजूनपर्यंत. संपत आलं मला.
त्यांना बोल द्या सोडून.
हा, फायनली मला एक काजू भेटलाय, ओला काजू मागून घेतलेला.
बिचाऱ्याने मागून घेतला काय.
काय का असे ना भेटलं ना मला. हो नाही.
सो आजचा दिवस इथेच संपलेला आहे.
नाही, असं नाही बोलायचं. सो असा काय होता आजचा दिवस असं बोलायचं.
बावळे.
सो असा काय होता आजचा दिवस.
सो असा काही होता आमचा आजचा दिवस.
सो आपण आज ऍडव्हेंचर करून पहिल्यांदा वैभववाडी आणि कणकवलीला आलो, तळ्यात आलो.
हळदीचा प्रोग्राम संपलेला आहे. ह्यांनी केला ऍडव्हेंचर, आम्ही गाडीतून उतरलो पण नाही.
पण जे काय होतं ते. सो तिकडे आलो, इकडून आपण सगळा बुचका बिचका घेऊन, हा बुचका वगैरे घेऊन आपण गेलो.
बस का तिकडे साखरपुड्याला गेलो, तिकडे येऊन संध्याकाळी हळद होती आता, जी आता संपली.
साखरपुड्याला गेलो. संध्याकाळी हळद होते आता.
आमचा अवतार कळत असेल तुम्हाला. तर हा दिवस आज इथे संपलाय. उद्या लग्न आहे, तर उद्याचा आम्ही वेगळा व्लॉग करू, कारण की मोठा व्लॉग होईल ना म्हणून.
हा बघू, मोठा ब्लॉग होईल. सो इथे थांब, लाईट नाही रे पुढे.
सो गावी लग्न असल्यावरती असं असतं, मस्त लाइटिंग्स आहेत असं वाटतंय.
बघितलं मला झाकतोय कसा.
अरे सॉरी.
हा, असाच ठेव.
सो मागे मागे लाइटिंग दिसत आहेत, अशा लाइटिंग, साध्या साध्या लाइटिंग्स, मस्तपैकी मंडप मागाशी दाखवलं जसं छोटस.
पर्पल झाला. ते 10 वेळा एकच वस्तू काय दाखवते? मी इथे आहे ना.
हा सॉरी.
तर असं असतं गावचं लग्न. लग्न तर उद्या आहे, बट सध्या आमची बाकीची मजा झाली आहे करून. ते मगाशी इथे लोक नाचत याचा व्हिडिओ घेतलेला.
घेतलाय.
घेतला घेतला. सो ठीक आहे, भेटू आता उद्याच्या व्लॉग मध्ये. Okay bye. झोपा शांत.
बाय.
आणि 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 आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
मेन व्हिडिओला लाईक कमी येत आहेत हे मी ऑब्झर्व केलंय. सो लाईक करायला पैसे लागतात, लाईक करायला जास्त वेळ नाही लागत. सो प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा,
खूप इझी आहे. लाईक केला तर तुमचं काही नुकसान होणार नाही, पण आमचा फायदा होईल.
पण आमचा फायदा होऊ शकतो. सो आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जाऊन आत्ताच्या आता सबस्क्राईब करा प्लीज.
सो
बाय. उद्या मेहंदी आणणार आहे मी.
आणि आज उद्या मेहंदी काढणार आहेस?
नाही नाही, आताच काढणार झोपताना.
ओके ठीक, चला बाय. उद्या आम्हाला सकाळी लवकर उठून जायचं आहे हॉलवरती, तो पण वैभववाडीलाच आहे, वैभववाडीला हॉल आहे.
वैभववाडी.
तर बाय.
बाय.
चला. सो इकडे मेहंदी काढणं चालू आहे. सो ही बघा Harshada Chavan यांची
I am the one and I am one and only artist in this world.
काय artistic mehndi. हो, हे थुकलेलं फुल कोणतरी थुकल्यासारखं वाटत. दाखव, पूर्ण दाखव.
हे बघा फक्त नाही नाही, फक्त इकडेच माझं गडबड झालंय, बाकी सगळं छान.
आणि ती स्टार फिश बनवली तिकडे. नाही, बाकी सगळं सांगणार. अरे काय असं तुला वाटतंय? अरे असं नाहीये,
दिवसा सांगितलं मेहंदी काढायला, काढला नाही.
माका येतच नाही मेहंदी काढू. नको नको, अजून काय नको करू, राहू दे. कशी बशी मेहंदी काढली आहे बिचारी.
तुझी मेहंदी दाखव, मी काढलेली तुझ्या हातात.
आणि माझी मेहंदी
मी काढली आहे.
हर्षदा आणि दिवेश, त्यातलं ई आणि एस दोघांना जॉईन झालं तर बघ कसं झालंय.
तू नीट पकडलाच नाही हा.
आणि आरच्या नंतर एस काय झालं तर माहित नाही, राहू दे, काहीतरी आहे.
शटअप. आता दाखव, आता मस्त आलं माझ्या मेहंदी.
सो ही आहे आर्टिस्टिक मेहंदी. कोणाला पाहिजे असेल तर because काय बोल, कोणाला मेहंदी काढायची असेल तर कॉन्टॅक्ट करू नका, कारण ही परत निघणारच नाही. <laughs> वन टाइम आर्ट आहे, सो ही परत नाही निघणार आहे.
छी.
नको ना अजून घाण करू, राहू दे ना तेवढीच. चल.